सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून प्रकाश वाले, उदयशंकर चाकोते यांनी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागणीचा अर्ज करून संधी देण्याची मागणी केली. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 248 सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष तथा लिंगायत समाजाचे नेते प्रकाश वाले आणि माजी नगरसेवक उदय चाकोते यांनी वाजत गाजत शक्ती प्रदर्शन करीत रीतसर उमेदवारी मागणीचा अर्ज सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे काँग्रेस भवन येथे सुपूर्द केला. यावेळी त्यांचे शेकडो कार्यकर्ते व मित्रपरिवार उपस्थित होते. सदर प्रसंगी सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे सदस्य महादेव चाकोते, तम्मा मसरे, प्रकाश बिराजदार, माजी नगरसेवक सिद्धाराम चाकोते, कुमार वाले, शिवशंकर वाले, महेश कोनापुरे, बाळासाहेब मुस्तारे यांसह सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते व वालेप्रेमी उपस्थित होते.
काँग्रेस भवनमध्ये जे फॉर्म भरण्याची प्रक्रिया आहे, पक्षाला तिकीट मागायची, त्यानिमित्ताने सोलापूर शहरमधून, शहर उत्तरमधून मी आणि माझे मित्र सन्मान्य उदयशंकर चाकोते हे दोघं मिळून आज इथं काँग्रेस भवनला फॉर्म भरण्यास आलेले आहोत. आणि आज सोलापूर शहराचं वातावरण हा काँग्रेससाठी अनुकूल आहे. शहर उत्तरमध्ये सुद्धा जे लोक आता BJP म्हणत होते ते सगळे आता आमच्यावर आहेत. शहर काँग्रेस उत्तरमधून आम्हाला कुणालाही तिकीट मिळू दे, जे कोणी फॉर्म भरलेत कुणालाही तिकीट मिळू दे, आम्ही ते सगळेजण मिळून एकमेकाला सहकार्य करण्याची भूमिका घेऊन आज हे आम्ही काँग्रेस कमिटीमध्ये फॉर्म भरण्यास आलेलो आहोत. जे जे भरलेत सगळ्यांना शुभेच्छा आणि आपण सगळे मिळून पुढं काँग्रेससाठी जोमाने काम करूया अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
ठिकाणी काँग्रेस कमिटी इथं आदरणीय राहुल गांधी, आपले सगळ्यांचे आदरणीय नेते सुषमा शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांचे लाडके खासदार प्रणितीताई यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आदेशावरून मी ह्या ठिकाणी फॉर्म भरत आहे. त्याचप्रमाणे आमचे परम जे आम्ही ज्यांना चाहतो ते आमचे काका प्रकाशजी वाले साहेब यांनी सुद्धा माझ्यावर फॉर्म भरत आहे. या ठिकाणी ज्याला कोणी तिकीट मिळेल आम्ही एकमेकांचं काम करू आणि शहर उत्तरमध्ये जे आज आपल्याला 20 वर्षापासून जे घाटा झालेला आहे त्याचं भरपाई म्हणून आम्ही दोघांनी तयारी केलेलं आहे आणि या ठिकाणी आम्ही हे शहर उत्तर लढू आणि 100% गड जिंकू, कारण का लोकांची गरज आहे आणि काळाची गरज आहे, म्हणून आम्ही ठिकाणी उतरत आहे. आणि ह्याचप्रमाणे आम्ही फॉर्म आलेला आहे. या ठिकाणी सर्वांच्या शुभेच्छा घेऊन, आशीर्वाद घेऊन आम्ही आज फॉर्म भरत आहे.
कुठल्या मतदारसंघात?
शहर उत्तर मतदारसंघातून आम्ही आज हे इलेक्शनचा फॉर्म भरत आहे.